नमस्कार मित्रांनो, नात्यासाठी जगणारी कर्क रास पण स्वतःसाठी कधी जगणार? श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो कर्क राशी ही जलतत्वाची भावनिक आणि संवेदनशील आणि प्रेमळ राशी म्हणून ओळखली जाते. ती तिच्या प्रियजनासाठी काही करू शकते, आई, वडील, भाऊ, बहीण, जोडीदार, मित्र किंवा अगदी शेजारी. पण एक महत्त्वाचा प्रश्न सतत दुर्लक्षित राहतो, कर्क रास स्वतःसाठी कधी जगणार? भावनांचा समुद्र. कर्क राशीचा अंतर्गत ही रास भाऊ बाह्यता शांत पण आतून प्रचंड खोल असते. कोणाच्या एका शब्दावरही ती अस्वस्थ होते. नात्यात जास्त गुंतते, सहानुभूती दाखवते. ती नेहमी विचार करते, त्यांना काय हवं, ते रडले तर मीच दोषी का? उदाहरणार्थ, मुलगा रागावतो, सासूचं बोलणं लागून राहतं, पती दुर्लक्ष करतो, तरीही कर्क स्त्री किंवा पुरुष हे सर्व गिळून प्रेम देत राहतो. नात्याचा गुंफण, त्यागाची किंमत. कर्क राशीच्या लोकांसाठी नातं म्हणजे जबाबदारी, त्याग आणि अविरत प्रेम. ती स्वतःच्या गरजा बाजूला ठेवते, दुसऱ्यांच्या सवयीसोबत स्वतः बदलते. किती थकवा आला तरी प्रेम उरतेच. परिणाम काय? तर मित्रांनो, स्वतःची ओळख विसरतात, अपेक्षा वाढतात आणि त्रास होतो. काही वेळा डिप्रेशनसारखी स्थितीही निर्माण होते. आरसा धरा, स्वतःकडे पाहण्याची वेळ आली आहे. मित्रांनो, तुमचं मनही महत्त्वाचं आहे. तुम्ही योग्य आहे का हे इतरांवर ठरवा.
न ठरवा.
माझं समाधान कशात आहे हे शोधा. मित्रांनो, प्रॅक्टिकली सल्ले जर पाहिले तर दररोज तीस मिनिट स्वतःसाठी ठेवा. स्वतःच्या हॉबी, छंद, आवड यांना वेळ द्या. नाही म्हणायला शिका. आणि मित्रांनो, कर्क राशीचा खरा विकास स्वतःच्या प्रेमातून सुरू होतो. मित्रांनो, जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करतात तेव्हा इतरांनाही खरे प्रेम देऊ शकता. स्वतःचं मन शांत ठेवा. आधी स्वतःला समजून घ्या, मग जगाला समजवा. यावर एकच मंत्र आहे, माझं प्रेम केवळ दुसऱ्यांसाठी नाही, माझ्यासाठीही आहे. कर्क राशीसाठी खास उपाय म्हणजेच इमोशनल रेमेडीजसाठी उपाय म्हटला तर चंद्र मंत्र जप. ओम चंद्राय नमः अकरा वेळा अकरा माळा रोज करा, नाहीतर एक माळा तरी करा किंवा मनात बोला. दुसरं आहे पाण्यातून ध्यान करा. पाण्याजवळ बसून दहा मिनिट डोळे मिटून मनात शांततेचा भाव आणा. क्रिस्टल उपयोग करा, मूनस्टोन किंवा रोज क्वार्टज वापरा. हृदयस्थानी ठेवा. स्वतःसाठी अफर्मेशन जर पाहिलं तर मी प्रेमळ आहे, पण मी स्वतःला विसरणार नाही.
मित्रांनो, तुम्ही जर कर्क राशीचे असाल आणि सतत इतरांसाठी जगत असाल, आजच स्वतःसाठी एक छोटं पाऊल उचला. तुमचा अनुभव खाली कमेंटमध्ये शेअर करा. आपल्या सबस्क्रायबरना हा प्रश्न विचारला होता, त्याचे हे उत्तर आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.